मित्रांनो, महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी एक नवा मार्ग दाखवलेला आहे. एक मार्ग जो त्यांना आत्मनिर्भर बनवतो, त्यांची क्षमता उजळवतो आणि समाजात एक स्थान मिळवण्यासाठी मदत करतो. चला पाहूया महाराष्ट्रातील महिलांसाठी असलेले प्रमुख योजनांची माहिती. हे त्या महिलांसाठी आहे ज्यांना भविष्य घडवायचं आहे. पण या योजनांचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणत्या निकषाची पूर्तता केली पाहिजे, चला जाणून घेऊया. पहिली योजना आहे मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण. या योजनेचा उद्देश महिलांना आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवण्यासाठी, या विशेषतः ग्रामीण भागातील महिलांना स्वयंरोजगार मिळवण्यासाठी. या योजनेअंतर्गत महिलांना सूक्ष्म उद्योग, व्यवसाय, शेतीमध्ये मदत केली जाते. तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्ही अठरा ते साठ वर्षाच्या वयोगटात असणे आवश्यक आहे. तुम्हाला आता हवं का, तर त्यासाठी तुम्हाला स्थानिक कार्यालयात अर्ज करावा लागेल आणि तुमच्या व्यवसायाची सुरुवात करावी लागेल. आता दुसरी योजना शिवशाही महिला संघटन योजना. ही योजना विशेषतः महिलांच्या समूहांना त्यांच्या सामूहिक कार्यासोबत व्यवसाय सुरू करण्यासाठी सहाय्य करते. शहरी आणि ग्रामीण भागातील महिला संघटना यामध्ये भाग घेऊ शकतात. आश्चर्याची गोष्ट म्हणजे या योजनेचा महिलांना वित्तीय सहाय्य वित्तीय सहाय्य, व्यवसाय प्रशिक्षण आणि त्यांना पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन मिळतं. आणि आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, यासाठी महिलांच्या सहभागानेच यश मिळवता येईल. तुम्हाला आपलं भविष्य सुरक्षित करायचं आहे का? लाडकी लक्ष्मी योजना ही त्या मुलींसाठी आहे ज्यांना शालेय शिक्षण आणि उच्च शिक्षणासाठी आर्थिक सहाय्य हवंय. ही योजना मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन देऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी. जर तुमच्या कुटुंबात लहान मुलगी असेल तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी संधी हरवू नका. शिक्षणामुळे शिक्षणामुळेच आपल्या जीवनाचा मार्ग बदलतो. आता चला जाणून घेऊया आर्थिक सहाय्य योजना. प्रत्येक महिलांची स्वप्न आहे की ती स्वतःला आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र बनवू शकेल. यासाठी महाराष्ट्र सरकारने एक जबरदस्त योजना सुरू केली आहे. यात महिलांना विविध प्रकारचे अर्ज, सबसिडी व अनुदान मिळू शकते. पात्र महिलांसाठी या योजनेचा या योजनेच्या माध्यमातून व्यवसाय सुरू करणे, घर सजवणे किंवा स्वतःच्या परिवारासाठी सर्व काही मिळवणं ही एक सोपी प्रक्रिया बनली आहे. तुम्हाला शेती किंवा कृषी व्यवसायात करिअर घडवायचं आहे का? शेती व रोजगार संबंधित योजना ही ही त्यासाठी आहे. या योजनेअंतर्गत महिलांना शेतीविषयक कौशल्य शिकवली जातात, त्यांना योग्य प्रशिक्षण दिलं जातं आणि कृषी व्यवसायात सुरू करण्यासाठी आवश्यक साधन संपत्ती उपलब्ध करून दिली जाते. आणि हो, तुम्ही जर या योजनेचा लाभ घ्यायला इच्छुक असाल तर प्रत्येक गावातील कार्यालयात संपर्क साधा. तर मित्रांनो, या सर्व योजनाचा लाभ घेण्यासाठी महाराष्ट्र सरकार तुमच्यासोबत आहे आणि आता तुमचं लक्ष असावं. योजनेची माहिती मिळवा आणि अर्ज करा आणि आपल्या जीवनाला एक नवा आरंभ द्या. महिलांसाठी या योजनेचा योग्य वापर करा आणि आपलं भविष्य उज्ज्वल करा. अधिक माहितीसाठी आपल्या नजीकच्या कार्यालयात संपर्क करा. धन्यवाद.